नमस्कार सर्वांना. मला एक गोष्ट सांगा, तुमच्या आयुष्यात असं कधी झालंय का की मनाला एखादी गोष्ट हवी असते, पण आतून हेही तुम्हाला लक्षात येते की ती योग्य नाही आहे, आणि जी गोष्ट खरंच योग्य आहे ती मनाला अजिबात नकोशी वाटते? असं कधी झालंय का तुमच्यासोबत? हो, नक्कीच हा अनुभव आपण सगळ्यांनी घेतला असणार आहे. आणि इथेच तर खरी आपली कसोटी सुरू होते, मनाचं ऐकायचं की योग्य निर्णय घ्यायचा. कारण मनाला जे हवं असतं ना ते लगेच सुख देतं, आणि योग्य गोष्ट मनाला पटत नाही, पण आयुष्यभराचं समाधान तिथेच असतं. आणि म्हणूनच बऱ्याचदा निर्णय घेताना आपला गोंधळ होतो. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. साक्षी नावाची एक मुलगी असते. ती खूप साधी, सिंपल असते. तिला लहानपणापासूनच मोठं होऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. कॉलेजमध्ये असताना तिची एका मुलाशी मैत्री झाली. ते दोघे नेहमी सोबत असायचे. हळूहळू साक्षी त्याच्यावर प्रेम करू लागली. सुरुवातीला तिला वाटलं हा माझा आयुष्याचा जोडीदार आहे. तिचं मन पूर्णपणे त्याच्यावर जडलं होतं. पण जसं जसा वेळ गेला तसा त्याचा खरा चेहरा समोर यायला लागला. तो मुलगा तिच्या स्वप्नांना अजिबात सिरियस घेत नसे. जेव्हा साक्षी करिअर, मेहनत किंवा भविष्याबद्दल बोलायची तेव्हा तो तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नसे. तो मुलगा तिच्यावर हसायचा. हे साक्षीच्या लक्षात आलं, पण तिचं मन अजूनही त्याच्यावर होतं. तिचा मेंदू तिला सांगत होता की हा मार्ग चुकीचा आहे, तो मुलगा तुझ्यासाठी योग्य नाही. तेव्हा साक्षीसमोर फक्त दोन पर्याय होते. पहिला, मनाचं ऐकून त्याच्यासोबत राहणे, ज्यामुळे तिला फक्त क्षणिक आनंद मिळाला असता, आणि दुसरा, मनावर दगड ठेवून त्याच्यापासून दूर जाणे, ज्यात ती तात्पुरती दुःखी होईल पण भविष्यात ती समाधानी असेल. मग साक्षीने विचार केल्यानंतर दुसरा पर्याय निवडला. त्या दिवशी ती खूप रडली. तिचं मन खूप दुखावलं, पण तिने स्वतःसाठी योग्य निर्णय घेतला. तिने स्वतःला सावरलं. काही काळ गेल्यानंतर साक्षीने स्वतःवर लक्ष दिलं, मेहनत केली, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की जर मी त्या दिवशी मनाचं ऐकलं असतं, क्षणिक सुखाचा विचार केला असता, तर आज मी स्वतःला आयुष्यभरासाठी गमावलं असतं. आज साक्षी आत्मविश्वासाने जगतीये, कारण तिने योग्य निर्णय घेतला. तर सांगायचं एवढंच की योग्य निर्णय घेताना आपण आनंदी नसतो. सुरुवातीला आपण रडतो, आपल्याला स्वतःचाच राग येतो, पण वेळ गेल्यावर समजतं की त्या क्षणी घेतलेला मनाविरुद्ध निर्णय हाच आपल्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट होता. आपल्या मनाला आज काहीतरी हवं असतं, उद्या काहीतरी वेगळं हवं असतं, पण तरी देखील आपण योग्य तोच निर्णय घ्यायचा असतो. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, मन दुखावलं तरी चालेल, पण चुकीच्या मार्गावर जाऊ नका. योग्य तोच मार्ग निवडा, कारण मनाची इच्छा तुम्हाला फक्त काही क्षण आनंद देईल, पण योग्य निर्णय आयुष्यभराचं समाधान देईल.
तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हे विचार तुम्हाला पटले असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कधी तुम्ही असा कठीण निर्णय घेतलाय का हे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.